राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातल्या याचिकेवर ही सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष आहे. Ajit Pawar आंकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टात रिप्लाय फाईल करायचा होता, मात्र त्यांनी अजूनही रिप्लाय फाईल केलेला नाही अशी माहिती कळतेय. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणावर देखील आजच सुनावणी होण्याची शक्यता आहे. 6 फेब्रुवारी 2024ला निवडणूक आयोगानं Ajit Pawar गटाला राष्ट्रवादी पक्ष म्हणून मान्यता दिली होती आणि या विरोधात Sharad Pawar गटानं याचिका दाखल केलेली आहे. Ajit Pawar यांना दिलेलं चिन्ह आणि पक्ष हा निवडणूक आयोगाचा निर्णय अयोग्य आहे असं Sharad Pawar गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे आजच्या या सुनावणीकडे, सुप्रीम कोर्टातल्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष आहे. ते राष्ट्रवादीच्या गोटातून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आज राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं या सुनावणीकडे लक्ष असणार आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी आहे आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातली जी याचिका दाखल केली होती त्यावरची सुनावणी आहे. त्यामुळे या सुनावणीकडे पक्षाचं लक्ष आहे.
Zee 24 taas.